नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा हा नंदिनीला फराळ बनवण्यास मदत करत असतो आणि तो आपल्या हाताने चकली बनवतो आणि चकली ही अतिशय गोल झालेली असते आणि हे पाहून नंदिनी देखील आनंदित होते आणि बोलते, तुम्हाला तर खूप छान जमतं चकल्या करायला, आणि ती त्याचे कौतुक करत असते. तर इकडे आपण पाहतो स्टूलवर चढलेली काव्या ही खाली पडणार तेव्हा त्या ठिकाणी पार्थ येतो आणि तो अलगद काव्याला झेलतो आणि आपल्या मिठीमध्ये घेतो आणि तेव्हा काव्या ही आश्चर्यचकित होऊन पार्थकडे पाहू लागते आणि पार्थला बोलते, तुम्ही कसे काय वेळेवर एकदम मला सावरण्यासाठी येता? तेव्हा पार्थला तिला उत्तर देतो, कदाचित डेस्टिनीच्या मनामध्ये असेल की मी तुम्हाला आयुष्यभर असे सावरावे. तेव्हा दोघे एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात. तर तिकडे आपण पाहतो वसुंधरा ही रम्याला बोलते, आता नशिबामध्ये जर काही मोठा स्फोट होणार असेल तरच परिवारामध्ये स्फोट होईल आणि आपल्याला त्याची वाट पाहावी लागेल. तर तिकडे आपण पाहतो मानिनीची मैत्रीण ही फोनवर बोलते, आता देशमुखांच्या घरामध्ये मोठा स्फोट होणारच आहे. त्यानंतर आपण पाहतो मानिनी ही काव्याला अतिशय प्रेमाने आपल्या जवळ घेते आणि बोलते, आता ही माझी सापडलेली मैत्रीण माझ्यापासून कधीच दूर जाऊ नये. आणि तेव्हा काव्या, मानिनी, नंदिनी सर्वजण हे अतिशय आनंदित झालेले असतात. तर पुढे येणाऱ्या भागामध्ये देशमुखाच्या परिवाराला वसुंधरा व रम्या कशा प्रकारे नजर लावणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.